खमंग अशी थालीपीठं म्हटली की ती कधी एकदा खातो असे होऊन जाते, कारण ती बनवतानाच इतका सुंदर अरोमा सुटलेला असतो की ती खावीशीच वाटतात. अशी ही खमंग थालीपीठं वेगवेगळ्या पिठाने बनवलेली असल्यामुळे ती शरीरास पौष्टिकच आहेत. ही थालीपीठं बेसन आणि टोमॅटो घातल्यामुळे छान कलरची झाली आहेतच, पण चवीलाही खमंग चविष्ट झाली आहेत.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
थालीपीठांवर घरचं लोणी लावलेलं असेल आणि त्याबरोबर लोणचं असेल तर वाह क्या बात है. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा. मिश्र पिठांची थालीपीठं करण्यासाठी आपण इथे एक खर्डा बनवणार आहोत. त्यासाठी आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यात आपण लहान मोठ्या तीन मिरच्या टाकणार आहोत. ह्या खूप तिखट आहेत. तसेच त्यात लहान मोठ्या पाच सहा लसूण पाकळ्या, त्यात दहा बारा काळी मिरी, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा धना पावडर टाकायची आहे. माझ्याकडे धना पावडर असल्यामुळे मी ती टाकत आहे. तुमच्याकडे जर अख्खे धणे असतील तर तुम्ही तेही टाकले तरी हरकत नाही. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरवर जाडसर वाटून घ्यायचं आहे. त्याचा खर्डा बनवायचा आहे. आपला खर्डा मिक्सरवर जाडसर वाटून झालेला आहे. आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा टोमॅटो फिरवून घेऊन त्याची प्युरी करणार आहोत. टोमॅटोमुळे थालीपीठांना चांगला कलर येईल. आता आपण एका भांड्यामध्ये एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यात एक कप ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. त्यात एक कप बेसन, आणि एक कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. अशी आपण समसमान पीठं घ्यायची आहेत. त्यात आपण मिक्सरवर वाटून जो खर्डा घेतला होता तो घालायचा आहे.
एक मध्यम आकाराचा कांदा उभा आडवा चिरून घालायचा आहे. त्यात अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यात एक कप भिजवलेले पोहे घालायचे आहेत. आपण पोहे धुवून घेतले तरी ते भिजतात. असे भिजवलेले पोहे आपण त्यात घालायचे आहेत. त्यात टोमॅटोची जी आपण प्युरी करून घेतली होती ती टाकायची आहे. आता आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. आणि कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर तुम्ही भरपूर टाकू शकता. आता आपण हे सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे आणि त्याला लागेल तसं पाणी घ-, घालून त्याचा गोळा बनवायचा आहे. आपण मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून मिक्सरचं भांडं साफ करून घेतलेलं आहे. त्याला अजून पाणी लागणार आहे. आपण ते थोडं थोडं त्यात घालूयात. आपला पिठाचा गोळा तयार आहे. यात आपण चमचावर गोडेतेल घालूयात आणि ते सर्व पिठाच्या गोळ्याला लावून घेऊयात आणि पाच मिनिटांसाठी आपण हे पीठ बाजूला ठेवूयात. आपली पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण या पिठाची थालीपीठं करूयात. एकदा जरा व्यवस्थित मळून घेऊयात. खरड्याचा सुंदर अरोमा सुटलेला आहे. आता हे पीठ आपण बाजूला ठेवूयात आणि एक प्लास्टिकचा पेपर घेऊन आपण त्यावर थालीपीठं थापूयात. एकीकडे आपण तवा गरम करत ठेवायचा आहे. कागदाला आपण थोडं तेल लावून घेऊया आणि मोठासा गोळा घेऊन तो पेपरवर थापूयात. त्याला थोडंसं तेल नक्की लावा, कारण आपण पिठामध्ये बेसन घेतलेलं आहे, त्यामुळे ते हाताला चिकटणार, म्हणून थोडासा तेलाचा हात लावायचा.
थालीपीठ करणं खूप सोपं आहे. थालीपीठं तशी पौष्टिकच असतात, कारण आपण त्यामध्ये जे पण काही पदार्थ घालतो ते शरीरास पोषकच असतात. तसेच थालीपीठं खायला खमंगही लागतात. त्यामुळे वरचेवर आपण आपल्या जेवणामध्ये किंवा खाण्यामध्ये थालीपीठांचा समावेश केला पाहिजे. थालीपीठ थापून झाल्यानंतर त्यामध्ये भोकं करायची. थालीपीठ भाजण्यासाठी आपण एक तवा गरम करत ठेवलेला होता, त्याला आपण तेल लावायचं आहे. आता आपण जे थालीपीठ थापलेलं होतं ते तव्यावर टाकायचं आहे आणि जी भोकं आपण केलेली आहे त्यामधून तेल सोडायचं आहे. तुम्हाला सुरुवातीला जर मोठी थालीपीठं जमत नसतील तर छोटी छोटी थालीपीठं करून घाला, जेणेकरून ती घालताना तुटणार नाहीत. थालीपीठ चांगलं भाजण्यासाठी आपण शक्यतो गॅस स्लो ठेवायचा आहे. सुरुवातीला स्लो ठेवा, नंतर एंडला आपण तो मोठा करू शकतो. थालीपीठ आपण आलटून पालटून उलटवायचं आहे. थालीपीठाला बघा छान कलर आलेला आहे. थालीपीठ व्यवस्थित दोन्हीकडून भाजलं गेलेलं आहे. आपण आता त्याला तव्यावरून काढूयात.
आपली थालीपीठं खाण्यासाठी तयार आहेत. आपण त्यांना घरचं लोणी लावूयात, भरपूर लोणी लावूयात. तुमच्याकडे जर घरचं लोणी नसेल तर तुम्ही बटर लावलं तरीही चालेल. आणि त्याबरोबर मिक्स लोणचं आपण सर्व करूयात. बस, अजून काहीही देण्याची गरज नाही. खमंग अशा या थालीपीठांची रेसिपी तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा.